ही प्रक्रिया आहे मतदार यादी वीस तारखेला प्रसिद्ध झालेली आहे आणि सत्तावीस तारखेपर्यंत या मतदार यादीमध्ये जर काही चुका असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी हरकती घेण्याच्या तक्रारी करण्याची संधी आहे एक राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचं सर्वच प्रभागांमध्ये काम असल्यामुळे अनेक गोष्टी ज्या समोर येतात त्या अत्यंत धक्कादायक आहेत मी आज त्या निमित्ताने आमचे टिटोल्याचे अध्यक्ष शक्तिवान भुईर आणि माजी उपमहापौर उपेक्षा भुईर यांच्या समवेत भूमकर म्हणून जे या सगळ्या विषयात महानगरपालिकेत मा, निवडणुकीच्या संदर्भात काम करतात त्यांची भेट घेऊन काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्यात परंतु निश्चितपणे याच्यामध्ये अशी स्थिती दिसते की जी प्रभागाची सीमा आहे त्या प्रभागाच्या सीमेच्या आतमध्ये असणारी अनेक नाव गाठ्यानी म्हणजे सोसायट्याच्या सोसायट्या या त्या भागातून काढून त्या बाँड्रीच्याही खूप अंतर बाहेर किंवा दुसऱ्या प्रभागामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते आणि आमचे या कल्याण डोंबिवली महापालिकेचे निवडणूक प्रमुख नाना सुर्य यांचे यांच्यासमवित आज निवडणूक आयोग उपायुक्त यांची भेट घेऊन आज जो पॅनल क्रमांक तीन टिटवाळा याच्यामध्ये जो पंधरा सोळा हजार मतांचा जो काही घोळ झालेला आहे आणि वॉर्ड क्रमांक नऊ म्हणजे जुना याच्यामध्ये स्टेशन परिसर टिटवाळा स्टेशन हा कुठल्या बाउंड्रीवर नसताना इथले सर्वच याद्या या पॅनल क्रमांक चार मोना अटालीमध्ये टाकल्या गेल्या जवळजवळ दोन तीन किलोमीटरचं अंतर असताना या बाउंड्रीवरच्या या याद्या नसताना त्या तिकडं शिफ्ट केल्यात याच्या आज आम्ही याची शहानिशा करण्यासाठी आणि उप उपायुक्त यांची भेट घेऊन त्यांच्या हे निदर्शनास आणून दिलेल्या आहेत भविष्यात या याद्या ज्या त्या वाढत होत्या त्याच त्याच या वॉर्डात राहाव्या याच्यासाठी आम्ही विनंती केली आणि निवडणूक आयोग जो आहे तो विधानसभाच्या ज्या याद्यात याच्यावरती काम करतोय तर त्या याद्या मागच्या इलेक्शनला विधानसभेच्या इलेक्शनला वॉर्ड क्रमांक नऊ म्हणजे तिटवळ्यातच होत्या ते आता त्यांनी मोण्यामध्ये टाकलेले आहेत त्याची आम्ही आता हरकती आणि सूचना त्यांना दिलेल्या आहेत आता याच्यामध्ये जे काय विरोधक का असतील की त्यांना ज्या ज्या पॅनलमध्ये कोणाचा वर्चस्व आहे किंवा काय हे जर ते विरोधकांनी बघून त्यांच्याकडनं पण यात होऊ शकतात अशी आमची शंका